हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात तुम्ही सर्वजण? तर आज आम्ही जात आहे स्वामीनारायण मंदिर नऱ्हे येथे. तर चला पाहूया आपण मंदिर कसं आहे ते, आणि कोणी पाहिले त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्ही पाहू शकता इतकं सुंदर मंदिर आहे. तर माझे पप्पा आले होते गावावरून, त्यांना दाखवण्यासाठी आम्ही तिथं गेलो होतो. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर मंदिर आहे आणि भरपूर लोकांनी पाहिलं पण असेल. तर हे पाहू शकता किती छान असं कोरीव काम केलेलं आहे त्या मंदिराचं. हे पहा, काहीतरी कार्यक्रम होता त्याच्यामुळे होम असे लावले होते. तर खूप असे होम लावले होते, पाहू शकता तुम्ही. इथं आलं की खूप छान वाटतं मनाला. रिया, हे पहा, चरण पादुका कशा आहेत. हे असं मंदिर आहे सर्व. इथे एवढी आता हिरवळ नाहीये, पण पावसाळ्यात खूप हिरवगार छान असं दिसतं इथलं सर्व. किती छान दिसत आहे. हे माझे पप्पा आहेत, तर ही माझी मुलगी. माझी मुलगी इथे खेळायला गेली, तिचा पण एक छोटासा व्हिडिओ बनवला. तिला काय फ्रॉकीने पटपट चढताच येत नव्हतं, तरी पण कशी तरी खेळली ती. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ खूप मोठा नव्हता तरी कसा वाटला नक्की सपोर्ट करा माझ्या व्हिडिओंना आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही सपोर्ट केल्यानंतर मी टाकीन आणि सपोर्ट करा, खूप बरं वाटेल तुम्ही सपोर्ट केल्यावर. कोणी पण व्हिडिओ बघतं पण सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज सबस्क्राईब करून व्हिडिओ पहा. तर ओके बाय, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.